वेदांत सारीच्या पहिल्या तीन सत्रानंतर आपलं हे चौथं सत्र आहे. पहिल्या दोन सूत्रांमध्ये किंवा श्लोकांमध्ये लेखकाने अनुक्रमे विषय मांडणी केली आणि अभिष्ट सिद्धये अशी प्रार्थना केली. दुसऱ्या श्लोकामध्ये त्यांच्या गुरूंचं नाव अत्यंत चातुर्याने सांगून त्यातूनही आपली एक भूमिका स्पष्ट केली. हे झाल्यानंतर लगेच त्यांनी आपला विषय काय त्याची चौकट सांगायला सुरुवात केली. त्यात त्यांनी असं सांगितलं, वेदांतो नाम उपनिषद प्रमाणम. वेदांत म्हणजे उपनिषद प्रमाण. आता हे प्रमाण म्हणत असताना प्रमाणांची संख्या मी सांगितली, अनेकांची अनेक आहेत. प्रमाण म्हणजे काय हेही आपण पाहिलं. त्याच्यामध्ये सर्वश्रेष्ठ प्रमाण म्हणून उपनिषद असा त्याचा अर्थ करायचा. म्हणजे वेदांती लोकांना प्रत्यक्ष प्रमाण मान्य नाही असं नाही. सर्वश्रेष्ठ प्रमाण कुठलं आमच्यासाठी, तर ते उपनिषद प्रमाण. प्रमाणांची संख्या पण मी सांगितली अनेक दर्शनांची. प्रत्येकाने आपापल्या वैचारिक भूमिकेला अनुसरून प्रमाणांची मांडणी केलेली आहे. प्रमाण म्हणजे मी सांगितलं की मोजमापाचं साधन, लक्षण प्रमाणाभ्याम वस्तुसिद्धी अशी एक ओळ आहे की लक्षण करा आणि तिचं प्रमाण सांगा तरच ती वस्तू सिद्ध होते. किंवा कधी कधी उद्देश लक्षण परीक्षा असंही एक त्याला त्रिकूट जोडलं जातं. त्याच्यातही भूमिका तीच आहे. म्हणजे केवळ हे आमच्याकडं असं असतं असं म्हणून शास्त्रात चालत नाही, व्यवहारात चालतं. शास्त्र जेव्हा करायचं असतं ते सर्वांना समजणं, त्यांच्या त्यांच्या चौकटी पाळून. म्हणजे एकदम कोणी म्हणलं की हे मला काही समजत नाही तर त्याच्यात त्यांनी सम-, चौकटी समजून घेतल्या पाहिजेत, अशी तिथली भूमिका आहे ती प्रमाण. तर वेदांताला आहे की उपनिषद हे सर्वश्रेष्ठ प्रमाण आणि त्याच्याबरोबर तदुपकारिणी. आता उपकारी म्हणजे त्याचा उदो उदो करणारे नव्हेत. <coughs> तर आपण म्हणूयात की आजचा रोजच्या आपल्या परिभाषेतला शब्द म्हणजे समविचारी. आणि हे विचार म्हणजे तत्वतः ज्यांची साम्य आहेत त्याच्यामध्ये त्यांचेच हे समविचारी.
तर असे जे कोण लोक आहेत त्यांच्यातली सुद्धा काही, आणि त्यात आधी पहिला भाग सांगितला शारीरक सूत्र म्हणजे ब्रह्मसूत्र आणि तदुपकारिणी आदी असं सांगितलं. त्यामध्ये सगळ्यात महत्वाचा भाग म्हणजे आपण पाहिला तो ब्रह्मसूत्र आणि भगवद्गीता. त्याच्या पुढे जाऊयात आता. आता हे झाल्यानंतर आपल्याकडं पुढचा भाग आहे, आपल्याकडे समोरच आहे तो, एकदा डोळ्यासमोर ठेवा. आता त्याच्यामध्ये असं सांगतात की अस्य, अस्य म्हणजे कस्य, तर या ग्रंथाच्या वेदांत प्रकरणत्वात, म्हणजे हा जो ग्रंथ आहे तो वेदांताचा प्रकरण ग्रंथ आहे. प्रकरण ग्रंथ म्हणजे मी सांगितलं सिनॉप्सिस म्हणा किंवा आपल्यापैकी कोणी केमिस्ट्री फिजिक्समध्ये लॅबमध्ये असेल तर लॅब मॅन्युअल जसं असतं ना, तशा प्रकारचं हे एक वर्किंग मॅन्युअल असं आहे. तर तदीय एव अनुबंधैही, ते वेदांताचं प्रकरण असल्यामुळे तदीय एव अनुबंधैही, त्यातीलच जे अनुबंध आहेत तद्वत्ता सिद्धेः, ते सिद्धच होत आहेत. न ते पृथक आलोचनीय, म्हणून ते परत वेगळे बघायची गरज नाही. म्हणजे परत आम्ही आणखीन काहीतरी वेगळं सांगित नाही. म्हणजे काय, याचा अनुबंध जे आहेत चार अनुबंध, ते काय ते सांगतात पुढे, ते अनुबंध वेदांताचे जे आहेत तेच याचे आहेत, तेव्हा आम्ही आणखीन काहीतरी वेगळे सांगत नाही. अनुबंध तर हा अनुबंध सांगण्यामध्ये सुद्धा एक तांत्रिक रचना सुद्धा आहे. पुन्हा आवाज येत नाहीये? येतोय आवाज? नाही येते?
आता येतोय.
हा ठीक. तर हे अनुबंध सांगण्यामध्ये सुद्धा ब्रेक्स येत आहेत. अच्छा, हे इकडून तर श्लोक पुन्हा वाचतो. आपल्याकडे व्हॉट्सअप ग्रुपवरती आलेला आहे, तर तो इथे स्क्रीनवरती त्याचा अडथळा येऊ नये म्हणून मी तो मुद्दाम तिकडे पाठवलाय, म्हणून तो डोळ्यासमोर असावा आपल्याला मोबाईलमध्ये, अशा अर्थाने मी तो तिकडे पाठवलाय आपल्याला. तत्र अनुबंधो नाम अधिकारी विषय संबंध प्रयोजनानी, कंसात मी लिहिलेलं नाहीये तथापि ही चार तर हे मी असं म्हणलं की हे सुरुवातीला सांगितली व्याख्या, <clears throat> पुन्हा एकदा असं लक्षात घ्यायचं की हे वेदांत म्हणजे आता हे काय करतायत, <clears throat> स्वतःच्या ऑपरेशनल डेफिनेशन स्पष्ट करतायत. आपण एखाद्या मंदिरात जातो तेव्हा त्यांचे काही नियम असतात, दुसऱ्या नियम देवळात ते तसेच असतात असं नाही. तर आपण जाताना ते समजून घेतो. तसंच हे इथं साधा सोपा मी शब्द वापरला की आपल्याला वेदांत शास्त्राचा अभ्यास करायचा एक चष्मा तयार करायचा आहे. तर त्यात पहिल्यांदा व्याख्या सांगितली त्याची की वेदांत म्हणजे काय, तर वेदांत म्हणजे उपनिषद हे सर्वश्रेष्ठ प्रमाण, मग ब्रह्मसूत्र आणि मग भगवद्गीता इत्यादी. त्याच्यानंतर सांगतात अनुबंध म्हणजे काय, तर अनुबंध म्हणजे हे चार अनुबंध म्हणजे काय म्हणू त्याला, फॉलोअर्स म्हणूयात किंवा त्याचे घटक म्हणूयात. ते चार अनुबंध, अधिकारी, विषय, संबंध आणि प्रयोजनानी असे ते चार. आता परत असं असतं, याच्यामध्ये काळाचं अंतर पडतं. त्याला मी एक छोटीशी फ्रेम दिली आहे, तर त्याला एक छोटीशी फ्रेम मी देतो सगळ्यांना, सगळ्याच अभ्यासाला. एक्स वाय झेड ॲक्सिस कळतात आपल्याला. एका ॲक्सिसवर टाका काळ म्हणजे टाइम फ्रेम, एका ॲक्सिसवर टाका स्पेस, आणि तिसऱ्या ॲक्सिसवर टाका सोसायटी, समाज व्यवस्था. या आपण तीन जर का ॲक्सिसवरती कुठलीही व्यक्ती म्हणा, कुठलंही पुस्तक टाकलं की मग आपल्याला त्याची एक भूमिका चांगली तयार होते. म्हणजे ज्ञानेश्वरांनी पण भाष्य केलं गीतेवरती, टिळकांनी पण केलं, शंकराचार्यांनी पण केलं. आता त्यांनी करताना शंकराचार्यांनी पण केलं, तेच ज्ञानेश्वरांनी नाही केलं, तेच टिळकांनी नाही केलं. शंकराचार्यांच्या वेळची समाजाची गरज ज्या पद्धतीची होती, त्यावेळचा देश, त्यावेळचा काळ, देश म्हणजे जॉग्रा भौगोलिक प्रदेश, आणि आता कोणी विद्वान प्रवचन करतात त्यावेळेला त्यांच्यासमोर असलेला देश, काळ, साधनं याच्यामध्ये अनेक बदल होत राहतात. त्याच्यामुळे आपल्याला कुठलाही अभ्यास करा तुम्ही, आयुर्वेदाचा असं नाही, अगदी एखादी चांगली कादंबरी, याच्यामध्ये देशकाळाचं अंतर पडतं. म्हणजे मी खरोखर गंमत सांगतो, आपल्याला गंमत वाटेल की पुलंचे विनोद न कळणारी मोठी एक काय म्हणूयात लोकसंख्या आहे माझ्या वयाची, साठीच्या जवळपासची, असे अनेक जण आहेत की त्यांना पुलंचे विनोद कळत नाहीत. आणि माझ्यासारख्यांना असं वाटतं की अरे पुलं नसते तर आपण काय केलं असतं आज. तर हे असं होतं, त्यात काही काळाचा प्रभाव आहे तो. त्याच्यामुळे हे समजून घेताना आपल्याला त्यांची जी ग्रंथाची रचना आहे ती समजून घ्यायची. म्हणजे आताचं जे काही आहे ग्रंथलेखनाची पद्धत आहे ती वेगळी आहे. म्हणजे राग दरबारी नावाचं एक श्रीलाल शुक्लांचं अप्रतिम पुस्तक आहे. त्याच्या पहिल्या वाक्यातच आपल्याला असं एक आनंद देऊन जातं. देहातों का महासागर जहाँ से शहर का आखरी किनारा सुरू होता है, असं काहीतरी एक त्यांचं पहिलंच वाक्य आहे. आणि तिथंच असं कळतं की अरे वा क्या बात आहे, छान मस्त चाललंय असं. आणि असे अनेक कादंबऱ्या असतात, का लेखन असतं. त्याच्यामुळे जुनी पद्धत अशी की आपण ज्या ऑपरेशनल डेफिनेशन्स आहेत त्या स्पष्ट करत पुढे जायचं. तसं आता यांनी सांगितलंय की अनुबंधो नाम, आधी अनुबंध म्हणजे चार, आणि त्यातलं आता एकेकाचं वर्णन करतात. अधिकारी म्हणजे कोण? अधिकारी तू विधिवत अधीत वेद वेदांगत्वेन आपाततो अधिगत अखिल जन्मनि जन्मांतरे वा काम्य निषिद्ध वर्जन पुरस्सरम नित्य नैमित्तिक प्रायश्चित्त उपासना. विधिवत अधीत वेद वेदांग. तर विधिवत अधीत, आता विधी हा शब्द आपल्याला असं वाटतं की एक प्रोटोकॉल, तर तसं नाहीये. इथं विधी हा मीमांसकांचा तांत्रिक शब्द आहे. इथं जो विधी, अनुबंध याचा अर्थ काय? अनुबंध ही एक चार त्याचे तुकडे आहेत, म्हणजे ग्रंथाचे चार भाग, म्हणजे लिन्या, त्याला एक लिनिएज म्हणूयात किंवा पार्ट्स ऑफ the context असं म्हणूयात. ते अनुबंध आणि त्याचे हे चार भाग. कुठला पहिला? अधिकारी. तो अधिकारी कसा पाहिजे? तर विधिवत अधीत वेद वेदांग. विधी हा वेदाच्या एका भागाचं तांत्रिक नाव आहे, ज्याच्यामध्ये काहीतरी करा असं सांगितलेलं असतं, त्याला म्हणायचं विधी. म्हणजे अग्निहोत्रम जुहुयात, तर ते करा सांगितलेलं असतं, त्याला म्हणायचं विधी. मी मीमांसेच्या माझ्या परिचयाचं व्याख्यान एक टाकलेलं आहे, कृपया पाहावं ते, म्हणजे किमान मीमांसेचे एक प्राथमिक परिचय होईल. तर त्या विधिवत, त्या विधिवत अधीत वेद आणि वेदांग.
वेदांगांची संख्या आपल्याला माहिती आहे किंवा नसेल माहिती तरी ती आत्ता महत्वाची नाहीये. वेदांगत्वेन तर विधिवत वेद आणि वेदांगाचा अभ्यास केल्यामुळे आपाततः काय झालेलं आहे, अधिगत, त्याला काहीतरी अधिगत जवळ गेलेला आहे, समजलेला आहे. जन्मनी जन्मांतरेवा, या जन्माचं किंवा पूर्वीच्या जन्मांचं नित्य नैमित्तिक प्रायश्चित्त उपासना अनुष्ठानेन, ही तृतीय विभक्ती आहे. म्हणजे कशामुळे तो का ते त्याचं नितांत निर्मल ज्याचं हे झालेलं आहे, म्हणजे असं सगळ्या त्या किल्मिषातनं दूर झालेला आहे अशाचं वर्णन चालू आहे अधिकारीचं. पण त्याची क्वालिफिकेशन सांगतायत. त्याची क्वालिफिकेशन काय, कुठले कुठले, पहिलं विधिवत अधीत वेद वेदांग, आणि त्याच्यामुळे काय झालंय, आपाततः प्रथमदर्शनी फेस व्हॅल्यू म्हणतो आपण त्याला, आपाततः अखिल जन्मनी जन्मांतरेवा याच्या पाड्यामध्ये प्रायश्चित्त धर्म तोळीनी त्याची कारण वर्णनच केलेले आहेत नित्य म्हणजे काय ते. तर या सगळ्या प्रायश्चित्त उपासना अनुष्ठानेन ज्याची निखिल कल्मष, निखिल म्हणजे सगळीच्या सगळी कल्मष दूर गेलेली आहेत, निर्गत. आपण काल एक शब्द पाहिला गत या विषयाचा, तसं निर्गत निघून गेलेली आहेत. आता याच्यामध्ये फरक असतो बरं का. अपगत, अपगत शब्द वापरलेला नाहीये. अपगत शब्द वापरला असता तर काय असं, अपगत म्हणजे जस्ट डिस्प्लेस झाली, ती येऊ शकतात परस्पर. म्हणजे असं अपस्मार नावाचा व्याधी आहे, त्याच्यामध्ये काय सांगितलंय, अपगतः स्मृतया, म्हणजे सुचवलंय काय की ही रिव्हर्सिबल प्रोसेस आहे. निर्गत स्मृती याचा अर्थ ते गेलंय वन्स फॉर ऑल, ती रिव्हर्सिबल प्रोसेस नाही. तर इथे निखिल निर्म निखिल ज्याची जी काही पाप आहेत, किल्मिष आहेत, ती निर्गत झालेली आहे आणि त्याच्याकडे साधन चतुष्टय प्राप्त झालेला आहे असा प्रमाता, बुद्धिमान व्यक्ती त्याची, ही त्यातली भूमिका त्यांना सांगायची. आता इथे तसं पाहिलं तर एक गोष्ट स्पष्ट होते की वेदांताचा अभ्यास कधी करायचा, तर त्याच्यासाठी आपल्याला आधार कुठला घ्यायला लागतो, मीमांसेचा अभ्यास कधी करायचा याचा आधार घ्यायला लागतो.
मीमांसेचा अभ्यास कधी करायचा असं विचारलं आहे, जेव्हा त्यांनी सांगितलंय की जेव्हा तुमची वेद वेदांगाचं किमान वाचन करून संता घेऊन झालेली आहे, त्याच्यानंतर जिज्ञासा म्हणून मीमांसा शिकायची. म्हणजे पहिलीत नाही शिकायची मीमांसा, तर वेद वेदांगांचं अध्ययन झालेलं आहे त्याच्यानंतर मीमांसा म्हणजे जो कर्मकांडाचा भाग आहे तो शिकायचा. आणि कर्मकांडामध्ये तुम्ही एकदा तरबेज झालात की मग त्याचा पुढचा टप्पा ज्ञानकांडात शिकायचा. भगवद्गीता आपण वाचली असेल, त्याच्यातही तो कृष्णार्जुनाचा संवाद आहे. यज्ञांपैकी कृष्ण असं सांगतो की तो ज्ञानयज्ञच महत्वाचा आहे. चौथ्या अध्यायाच्या सुरुवातीलाच मला वाटतं की कृष्णाला अर्जुन विचारतो, अरे इतर आधी शिष्य, हे थोडंसं अधिकार येतो पण चांगलं, आणि आता परत सांगतो की कर्म तर कर पण ज्ञान पण मिळव, एक काहीतरी चांगलं असलं पाहिजे तेवढंच करतो ना. तर तसंच इथे हे जे सांगितलेलं आहे की अधिगत वेद वेदांत वेदांग हे सगळं झाल्यानंतर वेदांताकडे आपला प्रवास सुरू करायचा आहे. आता प्रश्न असा येतो की अहो एवढं आम्ही कधी शिकू? म्हणजे आता याच्या पुढे आम्ही वेद शिकणार, वेदांग शिकणार, एक काही नाही तर बारा वर्ष तर जातील, त्याच्या पुढे वेदांत शिकू काय? तर यातनं व्यावहारिक आपण मीमांसा केली पाहिजे. आणि व्यावहारिक मीमांसा काय, कुठं आपल्याला मोक्ष हवा आहे लगेच या वाचनातून? या पुस्तकाच्या वाचनातनं आपल्याला मोक्ष नको आहे. म्हणजे जसं आपल्यापैकी अनेक जण ॲनाटॉमी वगैरे वाचलेले असतील, डॉक्टर असतील ते, किंवा जे डॉक्टर नसतील त्यांनी ते ॲनाटॉमी हा विषय जरा लोकांकडनं समजून घ्यावा काय असतो तो. तर आम्ही बी एम एसला असताना ग्रेस ॲनाटॉमी नावाचा एक ठोकळा वाचत असू. कधीतरी आम्हाला, आम्ही टिळक आयुर्वेदमधले बीजेमधले काही मित्र भेटले, त्यांनी पाहिलं की मी ते ग्रेचा ठोकळा घेऊन बसलोय. मग मी म्हटलं का रे तुम्ही तर काय सगळे चॅम्पियन बीजेतले, तर तो शरीर रचनाशास्त्र बरोबर ॲनाटॉमी. तर बीजेतला माझा मित्र म्हटला की अरे बाबा आपल्याला परीक्षेत पास व्हायचंय, त्याच्यावरती काम करायचे ते सर्जन झाल्यानंतर करायचंय, कुठं ते ग्रे वाचत बसतो, ते अमुक अमुक पुस्तकं वाच, परीक्षा पास हो.
तर ज्याला अनाटॉमीचं चिंतन करायचंय त्यांनी ते ग्रे वाचावं हे बरोबरच आहे, बरोबर आहे. चौरासिया वाचा का परीक्षा पास व्हायची आहे असं त्यांनी एक साधा सोपा मुद्दा काढला. पण तोपर्यंत माझं बरंचसं वाचन झालं होतं, मग उरलेला अभ्यास आम्ही, पण ही युक्ती कळाली आम्हाला की आपल्याला चिंतन करायचं नाहीये बाबा, अनाटॉमीचं आपल्याला गंभीर चिंतन नाही करायचं. आपल्याला काय करायचं इथे, फक्त ही परीक्षा पास व्हायची नाही, भूत गेलं पाहिजे आपल्या डोक्यातनं. तर तशीच ही छोटीशी आपली भूमिका आपण नम्रपणाने घ्यायची. कुठली भूमिका घेतली आपण इथे, की आपल्याला नाही ना जायचं तिकडे, आम्हाला वेदांताचा अभ्यास करायचा का नाही हे ठरवायला सुद्धा तेवढे चांगले मी गुरु कुठे शोधणार, काय करणार, पण किमान मला परिचय तर होऊ देत की वेदांतात काय सांगितलंय का नाही ते तर कळू देत. जर मला उत्सुकता निर्माण झाली तर मी वेदांत साराच्या पुढे ब्रह्मसूत्र वाचायला घेईन, शांकर भाष्य वाचायला घेईन. ते वाचून जर का मला अधिक उत्सुकता निर्माण झाली, माझं चिंतन तयार व्हायला लागलं, तर त्याच्या पुढे जाऊन मी काय करीन, तर मग उपनिषद वाचायला घेईन.
Sabad shift.
तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे आता ग्रंथकारांनी काय सांगितलंय तर त्याला एक कारण आहे. म्हणजे असं असतं की छोट्या छोट्या गोष्टी आहेत बघा. म्हणजे आपण जेव्हा दुसरी तिसरीत असतो तेव्हा आपल्याला समजा विचारलं की या ठिकाणी जायचंय, तर आपण सांगू शकतो की बाबा रे हा रस्ता असा जातो मग तसा वळतो, त्याच्यापेक्षा या बोळातनं गेलास तर पटकन जाशील. त्यावेळेला आपल्याला पायथागोरसचं प्रमेय माहिती नसतं, A B square plus B C square is equal to काहीतरी, हे आपल्याला माहिती नसतं. किंवा तथापि हे माहिती असतं की हा रस्ता असा गेला तर आपण पटकन पोहोचतो. तर हे आपल्याला गणित माहिती नसतात, ते सातवीत शिकायला मिळतं की काटकोनाच्या दोन बाजूंच्या वर्गांची बेरीज ही तिसऱ्या बाजूच्या वर्गाच्या त्याच्या त्या कर्णाच्या बेरजेच्या बरोबर असते. A B square plus B C square is equal to A C square. आणि त्याचा उपयोग कशात होतो, तो यज्ञयागातही. पण त्याच्यामागचं जे शास्त्र आहे, जे तर्क आहे, तो आपल्याला आपली एक ठराविक पात्रता आल्याशिवाय शिकवली जात नाही. कारण ती सह तेवढं असं म्हणलं जातं, शस्त्रम शास्त्राणि सलिलम पात्रापेक्षणीही. शस्त्र, शास्त्र आणि सलिल म्हणजे पाणी, हे पात्राची अपेक्षा करतात. पात्र शस्त्र तर आपल्याला माहिती आहे, चुकीच्या हातात पडलं तर काय करतो आपण, त्या माकडाची कथा माहिती आहे. त्या माकडाला बसवलं राजाचं रक्षण करायला तलवार घेऊन आणि त्यांनी राजाच्या नाकावरची माशी त्या तलवारीने मारून टाकली. तसं शास्त्र सुद्धा पात्र व्यक्तीच्या हातातच द्यावं. ती पंचतंत्रातली चार विद्वानांची कथा माहिती आहे. ते घरी चालले होते, त्यांना एका मेलेल्या सिंहाचा सांगाडा दिसला. तर ते हुशार असल्यामुळे त्यांनी त्यांनी सिंहाला जिवंत केला आणि त्यातला जो मूर्ख होता त्याला कळलं हे काय करतात, तो आधी पळून गेला, तो एकटा जिवंत राहिला. शास्त्र सलील सुद्धा, पाणी, साधं पाणी, आपण तांब्याचं भांडं असेल तर ते रोजच घासायला लागतं, रोजच. मी आता वैद्यकीय विषय असल्यामुळे थोडासा तो विषय सांगतो. अनेक जणांना आवडतं तांब्याचं पाणी, पण जर रोज घासणार नसू ना आपण, तर मी सांगतो कृपया मग ते बंद करा. कारण तांबा हा असा एक धातू आहे की तो रोजचा रोज तुम्ही घासला जाणार असेल तरच ते भांडं वापरा, नाहीतर त्याचा त्रास होतो आणि दोष दिला जातो तो तांब्याच्या भांड्याला. रोज घासणं अपेक्षित आहे. तर हे पात्रची कोण असतो तर याचे एक बेसिक क्वालिफिकेशन सांगतो. म्हणजे आता सुद्धा एखाद्याला इच्छा आहे म्हणून तो मेडिकलला जाऊ शकत नाही, लॉला जाऊ शकत नाही. तर मला इच्छा नाही, त्यांचे त्यांचे नियम ते पाळायला लागतात. इथे जे आपण तो चित्रपट पाहिला आपण की कॉलेज में जाने के लिए युनिफॉर्म लगता है, त्याला डिग्री नको होती त्या रँचोला. जर तुम्हाला डिग्री हवी असेल तर नुसता युनिफॉर्म घालून चालत नाही, तुम्हाला बाकायदा प्रवेश घ्यावा लागतो. गाडी चालवायची असेल तुम्हाला प्र परीक्षा द्यावी लागते. प्रश्न कुठे येतो? अडकवलं तर समस्या येते. आता काय चालू आहे का, अनेक जण असतात असे की ते आपले चालू असतात, गाडी चालवतात, लायसन्स नाहीये, मग तेवढ्यापुरता काहीतरी दंड भरायचा, संप गेले पुढे निघून. तसं नाही करायचं आपण. तथापि आपल्याला थोडीशी काय म्हणत आपण पळवाट काय घ्यायची की अहो आम्हाला फक्त पहिलीतच जायचं आहे. हे जे तुम्ही सगळे सांगताय की अधिकारी तू विधिवत वगैरे वगैरे, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या डॉक्टरेटच्या आहेत ना. आम्हाला पहिलीत तर घाला आधी, पहिलीत गेल्यानंतर आम्ही अभ्यास करायचं नाही करायचं ते ठरवूयात, म्हणजे आम्ही ठरवू. किंवा त्याला ते जे गुरुजी असतील त्यांना असं वाटलं की बाबा झालंय, हा आता हे हे झेपायच्या लायकीची याची आलेली आहे.
ते सांगतील आम्हाला की जा बाबा तू पुढे जा. तर तसं आपलं हे फक्त प्रवेश आहे. आपली भूमिका आपण स्पष्ट करून घ्या. आपण senior K G, junior K G हा प्रवास करून पहिलीमध्ये जायचं आहे आपल्याला बस, आणि तिथे थांबायचंय. तिथनं पुढे शिक्षक बदलतील आपले कदाचित, ज्यांना हवे असेल त्यांनी शिक्षक निवडावेत ते. तर तसा तो मुद्दा आहे. इथे अधिकारी म्हणजे कोणते सांगितलं. आता ह्या अधिकाऱ्याची जी काही क्वालिफिकेशन सांगितलेली आहेत त्यातलं एक आपण पाहिलं की विधिवत अधीत वेद वेदांग, आणि त्यातलं मी सांगितलं की विधिवत हा विधी हा वेदाचे जे पाच वेदवाङ्मयाचे पाच प्रकार केले जातात, म्हणजे मंत्रप्रमाणात्मक वेदाचे, त्यातला काहीतरी करा असं सांगणारा जो भाग आहे त्याला म्हणायचं विधी. मग त्या विधीनुसार शिकलेला वेदांग आपण शिकलेला, आणि मग बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत काम्य वगैरे ह्या जो काही त्यातला भाग आहे, निषिद्ध, नित्य, नैमित्तिक, या सगळ्या गोष्टीचा उहापोह आपण उद्या करू. मला लक्षात येत आहे की अनेक वेळेला हे काहीतरी कनेक्शनची समस्या येते, तर मी उद्या जरा थोडं ती समस्या दूर करायचा प्रयत्न करीन. काहीतरी झालं असावं, शक्यता सांगता येत नाही, पण या ऑनलाईनमध्ये या थोड्याशा फार गोष्टी अशा गडबडीच्या होऊ शकतात. तर आज थांबूयात. आज जी काही थोडी गड गडबड झाली त्याच्याबद्दल आता मी फक्त क्षमा मागू शकतो. यातलं जे काही बाकीचे भाग आहेत त्याच्याकडे आपण उद्या वळूयात. आज थांबूयात.